कांदा व्यापारी आणि माथाडी कामगार संघर्ष पेटला आहे. बाजार समितीमध्ये कांदा लिलाव ठप्प झालाय. कांदा व्यापारी खासगी मार्केटद्वारे शेतकऱ्यांचा कांदा घेणार. कांदा व्यापारी आणि माथाडी कामगार यांच्यातील मधील संघर्षामुळे आता गेल्या 10 ते 12 दिवसांपासून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा लिलाव ठप्प आहे. जिल्हा उपनिबंधक यांनी व्यापाऱ्यांना कांदा लिलावात सहभागी व्हा, अन्यथा परवाने रद्द करू असे आदेश देखील दिले. मात्र कांदा व्यापारी हे आपल्या मागणीवर ठाम आहेत. आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे, पाहूयात.
कांदा व्यापारी व माथाडी कामगार यांच्यामधील संघर्षामुळे गेल्या 10 ते 12 दिवसापासून कांद्याचे लिलाव हे ठप्प आहेत. यामुळे अक्षरशः कांदा उत्पादक शेतकऱ्यांची परवड होत आहेत. आपल्यासोबत येथे काही शेतकरी देखील आहेत. एकंदरीत बघितलं तर या जो ठप्प झालेला लिलाव आहे, व्यापाऱ्यांनी आता खाजगी मार्केटद्वारे शेतमाल घेत आहे. काय सांगाल की जो संघर्ष आहे मिटायला पाहिजे की नाही?
व्यापाऱ्यांचा या ठिकाणी आभार मानतो का जेणेकरून शेतकऱ्यांचा कांदा विक्रीसाठी अडचण निर्माण होऊ नये म्हणून आज या ठिकाणी येवला या ठिकाणी खाजगी मार्केट सुरू करायचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याचा माल विकणार आहे आणि त्या कृषी उत्पन्न बाजार समितीत विकणाऱ्या मालासारखाच या ठिकाणी जर तुम्ही चांगल्या प्रकारची खरेदी केली तर शेतकरी याला प्रतिसाद देईल असं मला वाटतं. कारण जिल्ह्यात अनेक ठिकाणी हे सुरू झालेलं आहे. माझी हमाल आणि मापारी यांना पण विनंती आहे की आपण लवकरात लवकर तोडगा काढून या ठिकाणी शेतकऱ्यांना सहकार्य करावं अशी माझी या ठिकाणी विनंती आहे.
आपल्यासोबत काही शेतकरी देखील आहेत. तर काय सांगाल की खाजगी मार्केट आता व्यापारी चालू करताय, कांदा घेत आहेत, तर कशा भावाची अपेक्षा आहे, कसं काय वाटतं?
भाव चांगलीच निघला अशी तर अशी आहेच आमची, पण व्यापाऱ्यांनी जे आम्हाला सहकार्य करणार आता आमची आता आमचा गाडी व्यवसाय एकदम ठप्प झालेला आहे आणि काही जो कांदा काढणीला आलेला आहे त्याचं म्हणजे जे काढायचे ते सुद्धा पैसे शेतकऱ्यांना कोणाला देता येत नाही, सगळं चलन बंद पडून गेलेलं आहे. त्याच्यासाठी म्हणून काहीतरी हा ठोस पर्याय व्यापाऱ्यांनी निवडला, हा चांगल्या पद्धतीचा आहे असं.
नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, Yeola.